नमस्कार. प्रियाने तिचा हार हा मधुभाऊंच्या खोलीमध्ये लपवलेला असतो आणि घरात येऊन धिंगाणा घातलेला असतो की पूर्णाजी, मला तुम्ही दिलेला हार आहे ना कुठे चोरीला गेलाय, कुठेही सापडत नाही. मला असं वाटतंय आपण सगळ्यांच्या रूम चेक करूया. आता इकडे घरातील सगळ्यांच्या रूम चेक केल्या जातात, कुठेही तो हार सापडत नसतो. त्यानंतर प्रिया म्हणते, आता आपलं आउट हाऊस बाकी आहे, मधुभाऊ राहतात ती खोली. त्यावर सायली म्हणते, कसं शक्य आहे मधुभाऊ, असं करणंच शक्य नाही. आणि दुसरी गोष्ट, मधुभाऊंच्या रूममध्ये तू कधी जातच नाही, तर तिकडे हाराचा काय संबंध आला? पण नाईलाज असतो. आता सगळेजण हार बघायला तिकडे जातात. मधुभाऊंना सांगितलं जातं. मधुभाऊ म्हणतात, अगं बाळा, पण एक थोड थोडा विचार करा की प्रिया कधीही माझ्या रूममध्ये येत नाही, तिचा हार माझ्या रूममध्ये कसा सापडेल? त्यावर प्रताप म्हणतो, मधुभाऊ तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. गोष्ट अशी आहे की आमच्या सगळ्यांच्या रूम चेक झाल्या आहेत, आता तुमचीच रूम बाकी राहिलेली आहे. त्यावर मधुभाऊ म्हणतात, काही हरकत नाही, मी कशाला अडवणार तुम्हाला, करा चेक. आता इकडे मधुभाऊंची रूम चेक करणार असतात. अर्जुन आणि सायलीला खूपच राग आलेला असतो, कारण त्यांना माहिती असतं प्रिया ही भामटी आहे आणि हे सगळं प्रियानेच केलेलं आहे. आता नाईलाज झालेला असतो. आता सगळेजण आता एक साईडला उभे असतात आणि प्रिया पुढे होते. पुढे झालेली प्रिया मधुभाऊंच्या तिथलं कपाट खोलते आणि कपाटात इकडे तिकडे तो हार आहे की नाही शोधू लागते. खूप वेळ प्रिया असा वेळ काढते, हे शोधते ते शोधते, गादी उचलून बघते, सगळं काही शोधून झाल्यानंतर आता तिला माहिती असतं की आपण कुठे हार लपवून ठेवला आहे. आता सगळ्यांसमोर नाटक केलेली प्रिया नंतर आता एक बॅग उकडून काढते आणि त्या बॅगेतच तिने तो हार लपवून ठेवलेला असतो. तो बॅग खोलून घेतल्यावर त्यातील काही भाग ती इकडे तिकडे करते आणि म्हणते इथे पण नाहीये. परत शोधता शोधता तिच्या हाताला काहीतरी लागतं. थांबा म्हणते, थांबा काहीतरी आहे, बहुतेक मला असं वाटतंय माझा हारच आहे. आणि ती त्या बॅगेच्या कप्प्यातनं बाहेर काढते आणि म्हणते, बघा बघा, हा माझाच हार आहे. मी म्हटले होते ना माझा हार चोरीला गेलाय. आणि हा बघा कुठे सापडला, मधुभाऊंच्या रूममध्ये, आणि तो पण कुठे, कपाटातील बॅगेमध्ये, असं प्रिया म्हणत असते. आता प्रियाने मधुभाऊंवर चोरीचा आरोप केलेला असतो. तिकडे मधुभाऊ विचारात पडलेले असतात. तिकडे अर्जुन आणि सायलीला खूपच राग आलेला असतो, कारण त्यांना माहिती असतं मधुभाऊने असं काहीही केलेलं नाही. मधुभाऊ लगेच म्हणतात, अहो असं शक्यच नाही, मी प्रियाचा हार चोरणं शक्यच नाही. मला पैशाची आणि संपत्तीची लालसा नाही. ती लालसा असती तर मी हे अनाथाश्रम चालवलं असतं का? अहो थोडा विचार करा, मी कधीही जिंदगीत चोरी केलेली नाही. आता हा माझ्यावर प्रियाने आरोप केलेला आहे. तेव्हा सायली पुढे होते. सायली म्हणते, मधुभाऊ मी तुम्हाला चांगली ओळखते, तुम्ही काळजी करू नका. हा हा हार कोणी इथे आणून ठेवला ना त्याचा मी चांगलाच पाठपुरावा करेन आणि लवकरच त्या माणसाला मी घरात सगळ्यांसमोर आणेन. सायली असं बोलतात. अर्जुन म्हणतो, बरोबर आहे मिसेस सायली, तुम्ही बोलताय ते अगदीच बरोबर आहे. लवकरात लवकर आपण आता त्या माणसाला समोर आणूया ज्याने हा हार इथे आणून लपवला आहे. मधुभाऊ चोरी करणं शक्यच नाही. आता घरातल्या सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो, कारण अर्जुन आणि सायली मधुभाऊंच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. आता प्रिया सुद्धा विचारात पडलेली असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.